मित्रांनो, कुत्रा, मांजर किंवा अगदीच सिंह इत्यादी प्राण्यांसोबत लोकांची मैत्री होते हे आपल्याला माहिती असेलच. Discovery, ॲनिमल प्लॅनेट यावर आपण या संदर्भात व्हिडिओही पाहिले असेल. एखाद्या हिंस्र प्राण्याला लहानपणापासूनच वाढवल्याने तो प्राणी त्या माणसाला आपल्यातीलच एक सदस्य समजू लागतो. पण एखाद्या प्राण्याला जखमी अवस्थेत मदत केल्यानंतर तो आपल्याला लक्षात ठेवेलच आणि आपला मित्र होईल याची शक्यता मात्र फारच कमी असते. पण अगदी हेच घडलं आहे चितो नावाचा माणूस आणि pocho नावाची मगर यांच्या दोघांमध्ये. दोघांच्या मैत्रीची गोष्ट खरंच खूप निराळी आहे, ती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. 20 वर्षापूर्वी कोस्टारिकामधल्या परसमिना नदीच्या काठी एक 5 फुटी लांबीचा मगर जखमी अवस्थेत पडलेला होता. एका शेतकऱ्याने त्याला गोळी मारलेली होती, त्यामुळे तो मगर जखमी अवस्थेत तिथं पडून राहिला होता. जेव्हा चितो नावाच्या माणसाने त्या मगरीला पाहिलं तेव्हा त्याला त्या मगरीला तसंच सोडून देणं अगदी जीवावर आलं आणि मग त्याने मगरीचा जीव वाचवला. त्याने त्या मगरीचं नाव pocho असं ठेवलं. मला फक्त एवढीच जाणीव त्या मगरीला करून द्यायची होती की सगळीच माणसं वाईट नाहीत आणि त्यांच्यावर प्रेम करणारं पण कोणीतरी आहे, असं चितो लोकल वृत्तपत्राला सांगताना म्हणतो. काही काळानंतर जेव्हा पोचोची स्ट्रेंथ वाढली तेव्हा त्याने पोचोला परत पाण्यात सोडून दिले. पण pocho परत परत चितोच्या घराजवळ येऊन राहू लागला. शेवटी लोकल पशुतज्ज्ञ आणि पर्यावरण मंत्रालयाच्या परवानगीने pocho मगर जवळजवळ 20 वर्ष चितोसोबत राहिला. जसजसे ते एकत्र राहू लागले तसतसा त्यांच्यातील बॉन्ड अधिक मजबूत होऊ लागला आणि ते दोघे तासनतास एकमेकांसोबत खेळू लागले, पोहू लागले. तो हिंस्र प्राणी चितोसोबत संयमाने आणि काळजीपूर्वक वागत असे, तसेच त्याला नावाने बोलावल्यावर प्रतिसादही देत असे. अनेक लोक, पर्यटक आणि शास्त्रज्ञ या दोघा मित्रांना एकमेकांसोबत मस्ती करताना, पोहताना पाहायला येत असत. अनेक वर्षाच्या मैत्रीनंतर pocho त्याच्या वयाच्या 50व्या वर्षी नैसर्गिक कारणामुळे मृत्यू पावला. दुःखी चितो आजही लोकांना या भूतदयाबद्दल जागृत करत असतो. जर मगरीला मदतीची जाणीव असू शकते तर विचार करा की थोडा दयाळूपणा दाखवून आपण आपल्या आसपासच्या अनेक जीवांचं जग किती सुंदर बनवू शकतो. तर मित्रांनो.